cancer चं नाव जरी काढलं तरी काळजात धस्स होतं. cancer चा विळखा हा केवळ भारतातच नाही तर जगभरात वाढत चाललाय. पण आता याच cancer वर मात करणारं औषध मिळालंय. हो, तुम्ही खरंच ऐकताय. cancer सारख्या गंभीर आजाराबाबत रशियानं मोठा दावा केलाय. cancer वर रामबाण उपाय शोधल्याचा दावा रशियानं केला आहे. या नवीन संशोधनामुळे cancer पीडितच नाही तर त्यांच्या फॅमिलीलाही दिलासा मिळालाय. लवकरच जगभरात हे औषध पोहोचवण्यात येईल असं रशियाने म्हटलंय. एका अहवालानुसार रशिया आरोग्य मंत्रालयाच्या रेडिओलॉजी मेडिकल रिसर्च सेंटरचे वरिष्ठ हेनरी कार्पिन यांनी म्हटलंय की नागरिकांसाठी ही लस दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीलाच लॉन्च केली जाईल. पाश्चिमात्य देशात तयार होणाऱ्या cancer vaccine प्रमाणेच ही देखील लस असणार आहे. मात्र ही लस कशा प्रकारे cancer चा उपचार करेल याबाबत काहीही सांगण्यात आलं नाहीये. इतकंच काय, ही लस किती प्रभावशाली असेल, नाव काय असणार आहे आणि russia लस कशा प्रकारे लॉन्च करेल ही माहिती देखील सांगण्यात आली नाहीये. मात्र cancer वर लस आलीच ही बातमीच दिलासा देणारी ठरली आहे. दरम्यान आपल्या देशात पुरुषांपेक्षा जास्त महिला cancer ने ग्रस्त आहेत. दोन हजार बावीस मध्ये भारतात cancer च्या जवळपास चौदा लाख नवीन रुग्णांची नोंद झाली, तर दोन हजार बावीस मध्ये नऊ लाख सोळा हजार रुग्णांचा cancer ने मृत्यू झाला. दरम्यान भारताबाबत एक गंभीर बाबही समोर आली आहे. Indian Council of Medical Research अर्थात I C M आरने अंदाज वर्तवलाय की येत्या पाच वर्षात cancer च्या रुग्णांमध्ये बारा टक्क्यांनी वाढ होईल. परंतु सर्वात मोठं आव्हान म्हणजे लहान वयातच cancer ला बळी पडणं हे सांगितलं जात आहे. याशिवाय ब्रेस्ट cancer, तोंडाचा cancer, गर्भाशय आणि फुफ्फुसांच्या cancer ची सर्वाधिक प्रकरणे ही भारतात नोंदवली जात आहेत.